नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण डाळिंबाची यशोगाथा पाहण्यासाठी आलेलो आहे. तर आपण पूर्ण परिचय जाणून घेऊया. नमस्कार, आपला पूर्ण परिचय करून द्या.
नमस्ते. माझं नाव दादासाहेब भिकाजी सोमासे, राहणार जाधववाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
गाव, तालुका, इथले आपण रहिवासी आहे.
इथलं मी रहिवासी आहे.
किती वर्षापासून डाळिंब शेती करताय?
आता माझं हे चौथं पीक आहे बघा. 800 झाडाचा प्लॉट आहे.
800 झाडांचा प्लॉट आहे.
800 झाडाचा प्लॉट आहे.
तुम्हाला गेली ह्याला मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन आम्हाला हरीश गोरे म्हणून, बाबळगावचे साहेब.
गोरे साहेब. गोरे साहेब तुम्हाला मार्गदर्शन करतायत.
हा, मार्गदर्शन करतात.
गेली 4 वर्ष झालं ते मार्गदर्शन करतायत.
हा, 4 वर्ष झालं.
तर दरवर्षी हा उत्पन्नात काय होत चाललेलं आहे?
दरवर्षी आमच्या उत्पन्नात एवढी वाढ होत चालली की आमची अपेक्षा सुद्धा नव्हती की ह्या झाडात 10 टन 12 टन माल निघाला असेल.
बर.
पण मागच्या वर्षी सुद्धा 180 झाडात पाणी नसल्यामुळे तेवढी धरली होती.
हा हा,
180 झाडात 5.75 टन माल काढून दिला त्या माणसानं आम्हाला. हा.
बापरे, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीत उत्पन्न निघालं.
हो हो, एक नंबर आहे.
आज तुम्ही हा भार धरलेला आहे ह्या प्लॉटचा, ह्याला आज पानगळ करून किती दिवस झाले?
हा, पानगळ करून आज 47 दिवस झाले बघा.
47 दिवस झालेले आहेत. आज या 47 दिवसामध्ये तुम्ही सेटिंग हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे, फ्लावरिंग सेटिंग हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हा हा.
यासाठी तुम्ही काय काय केलं?
सेटिंगसाठी फ्लॉवरिंगसाठी आम्ही स्टीमब्रिज वापरलो बघा.
स्टेमरीजचा वापर केला. स्टेमरीज कसं घेता तुम्ही?
स्टीमब्रिज आम्ही 10 लिटर पेटीनच घेतो, बॉक्सच.
म्हणजे पीटीनं बॉक्सनच घेताय तुम्ही.
हा, बॉक्सनच घेतो.
बरं, आता स्टेमरीजचा वापर तुम्ही खालून किती वेळा केला आणि वरून किती वेळा केला?
खालून 6-6 लिटर 2 वेळा सोडले मला वाटतं.
बर, हा हा, बर.
800 झाडाला पहिल्या टप्प्यात 6 लिटर, दुसऱ्या टप्प्यात 6 लिटर, आणि वरनं बी तरी एक 2 हात हे कीटकनाशक झालं का ना, एखादा हात आम्ही टॉनिकचा टाकतोच.
आणि वरून किती वेळा दिला स्प्रेला? हा, दुसरं कोणतं टॉनिक वापरताय?
नाही नाही, स्टेमरीज शिवाय दुसरं वापरत स्टेमरीज.
फक्त स्टेमरीज वापरताय. हा, म्हणजे कळी सेटिंगचा बादशाह म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, बादशाच आहे.
हा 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 हा, म्हणजे आमच्या जीवाला बादशाह आहे स्टेमरीज म्हणजे. हा
तर ज्या ज्यावेळेस गोरे साहेब सांगतील त्या त्यावेळेस तुम्ही वापर केलेला आहे.
हा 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 हा.
बरं, आता तुम्ही दाखवू शकताय का सेटिंग वगैरे? आज 47 दिवस आहे मानानं जरा दाखवा ना.
नाही बा. हो हो हो. हा.
हा, सेटिंग वगैरे, पानाची कॅनॉपी वगैरे काय वाटते?
पाण्याची एक नंबर आहे सगळं,
म्हणजे खालनं बुडापासून हे कळीचा स्ट्रोक काय हो?
बोर्डापासून सगळं. हा, कळी कळी बघा, कमीत कमी 2 इंचाची कळी आहे.
कळीचा स्ट्रोक, कळीचा स्ट्रोक हा 2 इंचाचा स्ट्रोक आहे.
<laughs> हो हो हा.
त्यामुळं साईज हा मोठी घेणार आहे.
एक नंबर होणार, एक नंबर होणार.
बर, तुम्हाला सगळ्यात महत्वाचं जर बघितलं, मधमाशी हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे, कारण आता मधमाशी लोप पावत चाललेली आहे आणि शेतकऱ्याला मधमाशी पाळायची वेळ आलेली आहे, बरोबर ना?
हा हा हा.
तुमच्या भागात मधमाशीच्या बद्दल जरा सांगू शकता?
मधमाशी एवढी आहे माझ्या बागेत की असं बागेत घुसायला भीती वाटते की मावळ उठलंय काय की म्हणून, एवढी अशी मधमाशी आहे.
बर, प्रत्येक फुलामध्ये मधमाशी दिसते, कळी माशी आहे.
प्रत्येक कळी गणेश माशी आहेच. हा, आणि त्याला आम्ही ती गूळ ताक, ती हानी आम्हाला गोरे साहेबांनीच हानी पण दिली.
हा हा, स्टीम रिज वगैरे एकत्र करून ते मिक्स करून फवारलेलं आहे.
हा, स्टीमरी मिक्स करून सगळं त्याचं एक 2 हात घेतलं.
2 हात घेतलेले.
हा, पण इतकी माशी आली त्याच्यामुळं की म्हणजे मोहाळ उठल्यावरच.
कसं वाटतं तुम्हाला मधमाशी? हा, म्हणजे शेजाऱ्याने पेटी ठेवली तर म्हणजे किस्सा सांगितला आता.
आणि खरंच साहेब बरं का, आमच्या शेजारी इथं 2 पेट्या आणलेल्या आहेत आणि ह्यात जी ही देशी माशी आहे का ती आपलीच आहे, पण जी आगी मावळाची माशी आहे का ती त्या पेटीतली झालेली आहे.
हा, जरा हा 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 हा, म्हणजे दुसऱ्याची मासे आपल्याकडे आलेले आहे.
आणि ती दुसऱ्याच्या बागेतली मासे कमीत कमी 1000 फूट अंतर आहे त्या 1000 फुट हा, त्या पेटीतल्या माश्या माझ्या बागेत आहेत आज बी.
बर, तिथल्या मासे इकडे आले त्या. तुम्ही पेटी वगैरे का आणून ठेवली?
नाही, काय नाही.
काही नाही.
काय गरज, एवढी मासे असल्यावर काय करायचं पेटीला?
तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन कुणी केलं?
गोरे साहेब.
बरं, तुम्ही बायो 99 पण वापरताय, त्याचा काय रिझल्ट आहे जरा सांगू शकता?
हो, बायो. बायोचं कसं आहे, म्हणजे लोक पावसाळ्यात फक्त वापरते ती, पण आम्ही उन्हाळ्यात सुद्धा वापरतो.
हा. हा.
पानाचं हे सगळं तेज म्हणा, झाडाचं तेज सगळं सिलिकॉन.
हा, सिलिकॉन बेस आहे ते, त्यामुळे काळोखी, तेज, वाढ जर बघितलं तर एक नंबर आहे.
हा, काळोखी हे एक नंबर, एक नंबर, एक नंबर आहे.
तुम्ही समाधानी आहात का?
माझ्यावर समाधानी माणूसच नसेल.
आता ह्या झाडावर किती मादीकळी सेटिंग असेल वाटतं तुम्हाला?
माझी कळी माझ्या हिशोबाने असेल 300 350 तरी कमीत कमी.
300 350 पर्यंत मादीकळी सेटिंग आहे.
हा, हो, एक नंबर.
तुम्ही समाधानी आहात? हा सगळा चमत्कार जर बघितलं तर स्टीमरीचाच आहे हे दिसतंय शेतकरी बंधूंनो, बघा तुम्ही या ठिकाणी.
ही स्टेंबरीचा बादशाह म्हणलं की तुम्हाला, <laughs>
गोरे साहेब, काय वाटतं प्लॉट बघितल्यानंतर?
स्टेंबरीचा बादशाह.
जरा 2 मिनिटं जरा सांगा.
कसं आहे, 800 झाडांचा प्लॉट आहे, वन टाइम सेट झालेला प्लॉट आहे.
हा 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 हा
आणि आजचा दिवस जर तसं पाहिलं तर 47 दिवसामध्ये
जरा आत जावा गोरे साहेब, इथं मासे दाखवा जरा शेतकऱ्यांना जरा हळू जरा थोडं.
म्हणजे 47 दिवसामध्ये असं झालेलं आहे आणि अशा गाठी 100च्या पुढे आहेत, 100, 150, 200 पर्यंत सेट झालेला आहे.
हा हा
आणि 47 दिवसामध्ये सेटिंग बाग होते म्हणजे not is जोक, योग्य मार्गावर आहोत आपण.
ते तिथं मासा येतो.
एकच झाड असं का सगळे?